महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला आणि पर्यायानं महायुतीला न भूतो न भविष्यती असं यश मिळालं आहे. या यशाची अनेक कारणं असली तरी अनेकांच्या मनामध्ये EVMबद्दल शंका पुन्हा पुन्हा उपस्थित होत आहेत आणि या शंकेमुळं काही असे काही व्हिडिओ तुमच्याही मोबाईलवरती आले असतील की ज्याच्यामध्ये असा दावा केला जात असेल की उमेदवारांना ज्या गावामध्ये किंवा त्यांच्या सोसायटींमध्ये तिथे शून्य मतं मिळालेले आहेत किंवा ज्या उमेदवाराचं घर त्या केंद्राच्या एरियामध्ये आहे तिथे देखील त्याला कमी मतं मिळालेली आहेत आणि अशा अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये सर्क्युलेट होत आहेत. डॉक्टर संग्राम पाटील म्हणून लंडनचे एक डॉक्टर आहेत आणि त्यांनी देखील एक व्हिडिओ तसा सर्क्युलेट केला होता. तो धुळ्यामधला धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातला व्हिडिओ असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. आणि कुणाल पाटील जे काँग्रेसचे उमेदवार आहेत, म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रोहिदास पाटील यांचे ते पुत्र आहेत आणि त्यांचं अवधान जे गाव आहे त्या अवधान गावामध्ये कुणाल पाटील यांना म्हणे फक्त शून्य मतं मिळालेली आहेत आणि ही शून्य मतं मिळाल्याच्या निषेधार्थ त्या गावातील नागरिक संतप्तपणे रस्त्यावरती आलेले आहेत आणि ते EVMच्या विरोधात बोंबा मारत आहेत, आंदोलन करत आहेत. आता संग्राम पाटील हे नाव तुम्हाला माहीत असेल, कोरोना काळामध्ये तुम्ही त्यांचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिलेले असतील. ते लंडनमधल्या एका रुग्णालयामध्ये काम करतात, त्यांचे अनुभव ते शेअर करत असतात, त्यामुळे संग्राम पाटील हे नाव सोशल मीडियावरती बरंच चर्चेत असतं. आता त्यांनीच असा व्हिडिओ शेअर केल्यामुळे साहजिकच त्याविषयीची चर्चा सुरू झाली. आता दुसरे निर्भय बनवाले विश्वंभर चौधरी आहेत, त्यांनी त्याबद्दलचा तो जो व्हिडिओचा जो पोस्ट होती ती शेअर केली. म्हणजे जी सुजान सज्ञान मंडळी आहेत असे आपण म्हणतो, त्यांनी देखील असे व्हिडिओ सर्क्युलेट केल्यामुळे स्वाभाविकपणे EVMबद्दलच्या लोकांच्या मनामध्ये जी काही शंका आहे त्या शंकांना खतपाणी मिळालं. बरेच जे काही विरोधक असतात त्यांना काही ना काहीतरी आपल्या पराभवाचं निमित्त शोधायचं असतं, मग ते निमित्त अशा या EVMवर शंका घेऊन ते व्यक्त करत असतात. पण जेव्हा संग्राम पाटील, विश्वंभर चौधरी यांच्यासारखी मंडळी जेव्हा अशा पद्धतीचं काय एक अविश्वासाचं वातावरण तयार करतात तेव्हा त्याच्याबद्दल आणखीन चर्चाही वाढतच असते. तर या अवधान गावात नक्की काय घडलं होतं आणि तो व्हिडिओ तुम्हाला खाली किंवा बाजूला आता व्हिडिओ आपल्या व्हिडिओमध्ये दिसेल, तर तुम्हाला ते लोक आंदोलन करताना दिसतील. आणि या हा व्हिडिओ सर्क्युलेट झाल्यानंतर स्वाभाविकपणे त्याच्यावरती जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडनं स्पष्टीकरण आलेलं आहे आणि नक्की काय प्रकार घडला आहे तो तुम्हाला मी वाचून दाखवतो. तर ते जे अवधान गाव आहे धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातलं, तर त्या ठिकाणी 247, 248, 249 आणि 250 असे 4 एकूण मतदान केंद्र होते, म्हणजे मतदानाच्या 4 खोल्या होत्या. आणि या प्रत्येक मतदान केंद्रावरती काँग्रेसचे जे उमेदवार कुणाल पाटील त्यांना किती मतदान झाले ते देखील त्यांनी कळवलेलं आहे. त्यानुसार 247वरती कुणाल पाटलांना 227, नंतर 248वरती 234, 249वरती 252 आणि 250 या मतदान केंद्रावरती 344 मतदान झालेलं आहे. म्हणजे एकूण जे कुणाल पाटलांना मतदान झालेलं आहे ते 1057 आणि त्यांच्या विरोधात जे भाजपचे उमेदवार होते राघवेंद्र उर्फ राम पाटील किंवा राम भदाने त्यांना 1741 मतं मिळालेली आहेत. म्हणजे कुणाल पाटील यांच्याच गावात भाजपच्या उमेदवारांना आघाडी घेतलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण याचा अर्थ असा नाही की कुणाल पाटलांना त्या गावामध्ये, स्वतःच्याच गावामध्ये 0 मतं मिळालेली आहेत. त्यामुळं एक प्रकारचा फेक न्यूज म्हणजेच तो व्हिडिओ होता आणि अशा प्रकारचे अनेक फेक न्यूज हे तुम्हाला तुमच्या सोशल मीडियावरती पाहायला मिळतील. मनसेच्या देखील एका उमेदवाराचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. त्याच्यामध्ये तो असा दावा करतो आहे की ज्या ठिकाणी मी राहतो माझ्या घरामध्ये 4 सदस्य आहेत, पण त्या मतदान केंद्रावरती मला 2च मतं मिळालेली आहेत. तर त्या ठिकाणची वस्तुस्थिती देखील वेगळी आहे. लोकमतने एक बातमी प्रसिद्ध केलेली होती की त्या बातमीमध्ये 195 असे मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये VVPAT आणि प्रत्यक्ष झालेलं मतदान किंवा इलेक्ट्रॉनिक यंत्रामध्ये झालेलं मतदान आणि प्रत्यक्ष झालेली मोजणी याचा कुठेही काही त्या अर्थानं संदर्भ लागत नाही किंवा ते कमी जास्त प्रमाणात ती मतं आढळून येत आहेत. तर त्याच्याबद्दल देखील निवडणूक आयोगानं खुलासा केलेला आहे की असा कोणताही प्रकार घडलेला नाही. कारण जेव्हा मतदान यंत्र सील केलं जातं तेव्हा ती मतांची आकडेवारी आणि उमेदवाराकडे दिलेला फॉर्म की किती मतं झालेली आहेत ती टॅली केलेली असतात. त्यामुळं असा जर प्रकार तुमच्या निदर्शनास आला असेल की नाही ते EVMमध्येच काहीतरी खोट आहे आणि उमेदवाराला त्याच्याच मतदान केंद्रावरती कमी मतं मिळालेली आहेत, तर तो नक्कीच शहानिशा केल्यानंतरच त्याबद्दल तुम्ही तो फॉरवर्ड पुढे करा. अन्यथा ही ज्या शंका आहेत या शंकांना विनाकारण असं बळ मिळत राहील आणि लोकांच्या मनामध्ये निकालाबद्दल संभ्रम निर्माण होऊ शकतो. तर मला वाटतं अवधान गावचा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आणि प्रत्यक्षामधली वस्तुस्थिती याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे एवढं मात्र निश्चित.